मित्रांनो, हे दुसरं कारण आहे आपल्या उधारी घेण्याच्या या मार्गामध्ये. तर हे दुसरं कारण म्हणजे आपल्या घरगुती गरजा ज्या पूर्ण करायच्या असतात आपल्याला, किंवा लहान मुलं आहे घरामध्ये, किंवा वाईफ आहे, आई आहे, बहीण आहे किंवा वडील आहेत, म्हातारे वडील झालेले आहेत, तर त्यांच्या मेडिकलसाठी किंवा डॉक्टरकडे नेण्यासाठी जर आपल्याला पैसे लागतात आहे तर त्यासाठी तुम्ही पैसे घेत असता. पण मित्रांनो, अशा वेळेसही आपल्याला ज्या माणसाकडून, ज्या व्यक्तीकडून तुम्ही पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीला योग्य त्या डेटवरती, योग्य त्या वेळेवरती तुम्ही पैसे रिटर्न करणं हे खूप गरजेचं आहे. आणि तिसरं कारण म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या शौक पाण्यासाठी जर तुम्ही उधारी घेत असाल तर हे अत्यंत वाईट कारण आहे. कारण या कारणामध्ये काहीच उरत नाही की तुम्ही योग्य कारणच उरत नाही ना तुम्हाला. तुम्ही शौकपाणी पूर्ण करण्यासाठी उधारी घेत असता लोकांकडून काही ना काही कारण काढून, आणि त्याच्यानंतर तुम्ही रिटर्न करण्याच्या वेळेस त्यांना काहीतरी बोलणार, काहीतरी वाईट बोलणार, आणि समोरचाही जर तुम्हाला तो सतत देतो पैसा आणि तुम्ही जर त्याला इग्नोर करताय तर तोही कितीपर्यंत सहन करणार आहे. तो एक वेळेस देईल, दोन वेळेस देईल, तीन वेळेस देईल, चौथ्या वेळेस तो तुम्हाला बोलून दाखवणार, तुमची इज्जत काढायला चालू करणार. आणि त्यावरून जरी तुम्हाला असं वाटतंय की मी अजून उधारी घ्यायची, तर तुमच्यापेक्षा निर्लज्ज कोणच नाहीये. असं मी केलं नाहीये म्हणून तुम्हाला सांगतोय. या गोष्टी खरंच चुकीच्या आहेत. तुम्ही या गोष्टी सुधारल्या पाहिजेत. तुम्हाला बचत केली पाहिजे. स्वतःच्या जे खर्च असतो महिन्याचा त्यामधून काही ना काही बचत केली पाहिजे. तुम्ही मजुरी करत असाल, तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुम्ही बिझनेस करत असाल, काहीही करता तुम्ही, पण योग्य कारणासाठी तुम्ही जर पैसे घेताय तर तुम्ही त्यांना एक कारण द्या की तुम्ही की तुम्ही या या वेळेपर्यंत, या या डेटपर्यंत तुम्ही त्यांना पैसे देणार आहात आणि नक्कीच तुमचं इम्प्रेशन चांगलं पडेल. तुम्हाला तो सतत कोणतीही कोणती मदत करणार आहे इथून पुढे. आणि जर तुम्हाला योग्य कारणासाठी जर खरंच मदत लागते इमर्जन्सीच्या वेळेस तर तेव्हाही ते मित्र किंवा ते तो परिवार किंवा कोणीही असो ते तुमच्या मदतीला धावून येतील. तर मित्रांनो, आता आपण चुकीच्या गोष्टी काय आहेत आणि काय चुकीचं घडतं यामधून या गोष्टी आपण या पुढे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे उधारी घेणं का चुकीचं आहे? तर मित्रांनो, या उधारी घेण्यामुळे तुमचं आयुष्य हे बर्बाद होत असतं. तुम्हाला उधारी घेण्याची सवय लागत असते. कोणत्या ना कोणत्या कारणावरून तुम्ही उधारी सतत घेत असता आणि त्या सतत घेण्यामुळे तुमच्यावरती कोणतं ना कोणतं कर्ज निर्माण होत असतं आणि या कर्जाच्या भारामुळे तुम्ही सतत डिप्रेशनमध्ये असता, डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. या गोष्टी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याच गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला उधारी घेणं हे टाळलं पाहिजे. आणि तुमची सेव्हिंगही संपती. उधारी घेत असला, जर तुमची सेव्हिंग संपत असली तर उधारी घेत असता, पण त्याला देण्याची शक्यता नसली किंवा देण्याची ऐपत जर तुमची नसली तर तुम्ही उधारी घेऊच नका.
कळलं? कारण उधारी घेण्यामुळे तुम्हाला कोणचं कोणतंच भान नसतं की तुम्ही कशा कशासाठी उधारी घेताय, कोणत्या कारणासाठी घेताय आणि कधी तुम्ही त्यांना परत करणार. तुमचं रिलेशनही खराब होत असतं, तुमच्या परिवाराशी भांडणं होत असतात, तुमच्या मित्रांशी भांडणं होत असतात, मित्रता तुटत असते तुमची. तर या सगळ्या गोष्टी होत असतात. तर तुम्हाला उधारी घेणं टाळलं पाहिजे. जर तुम्ही टाळू शकला नाही तर तुमचं आयुष्य हे बरबाद होणारच आहे, नक्की आहे. तर मित्रांनो, आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आवडल्या असतील, या ज्या मनापासून भिडलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगतोय. तर नक्कीच हे उधारी घेणं टाळा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काय अशाच अडचणीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.